मी शेवाळे भाग्यश्री. तर आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वजण एकत्र जमलो आहोत. तर सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण बालिका दिन म्हणून का साजरा करतो, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर सावित्रीबाई ज्यावेळी जन्मल्या त्यावेळीचा जो काळ होता त्यावेळी मुलींना अजिबातच शिक्षणाला किंवा त्यावेळी जी परिस्थिती होती ती पुरुषप्रधान संस्कृती होती. मुलींना कुठलंच स्वातंत्र्य नव्हतं, शिक्षण घेण्याचं नाही, फक्त त्यांना चूल आणि मूल एवढं त्यांना माहीत होतं. पण त्यावेळी ज्यावेळी सावित्रीबाई फुले यांचं लग्न ज्योतिबा फुले यांच्याशी झालं, त्यावेळी त्यांनी त्यांच्या अगोदर सावित्रीबाई यांना शिकवलं आणि त्यामुळं जे आपण आज शिकलो, ज्या सगळ्या महिला शिकल्या आणि सगळ्या पुढं गेल्या, गगनात भरारी घेतात महिला, तर ते सावित्रीबाई फुले यांच्यामुळे शक्य झालं, त्यांच्या शिक्षणामुळे शक्य झालं आणि त्यांनी जे समाज सुधारण्याचं कार्य केलं त्याच्यामुळे शक्य झालं. आणि म्हणून मुलींना शिक्षणाचं प्रोत्साहन देण्यासाठी आपण त्या बालिकांना शिक्षणाचं प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपक्रम राबवून हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा करतो, 3 जानेवारी हा. आणि तर भारतात राष्ट्रीय बालिका दिन हा 24 जानेवारीला साजरा केला जातो. तर तो का साजरा केला जातो? तर 24 जानेवारी 1966 रोजी इंदिरा गांधी यांनी पहिल्यांदा भारताची पहिली महिला पंतप्रधान म्हणून शपथ घेतली, म्हणून तो आपण भारतीय राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा करतो. आणि 11 ऑक्टोबर हा आंतरराष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. तर तो महिलांना भेडसावणाऱ्या विविध आव्हानांना म्हणजे आव्हानातून कसं बाहेर पडायचं ह्याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण 11 ऑक्टोबर हा आंतरराष्ट्रीय जागतिक दिन बालिका दिन म्हणून साजरा करतो. धन्यवाद.